नेहमीपेक्षा आजच्या दिवसाची सुरुवात जरा वेगळी होती. घरात सगळीकडे शांतता आहे. सकाळी उठल्यानंतरची जी घाई लगबग असते, धावपळ असते, ती अजिबात नव्हती. आज सकाळी खूप लवकर उठणं झालं. काल रात्री ना रियांशला लूज मोशन झाले होते आणि त्यानेच तो खूप अस्वस्थ झाला होता. पण रात्रभरात इतका ताप त्याला भरला ना की सकाळी त्याच्याकडनं राहावलंही जात नव्हतं. म्हणून अगदी सकाळपासनं आम्ही उठलो. मी त्याच्या डोक्यावर पट्ट्या ठेवत होते आणि दुसरीकडून अश्विन त्याचे पाय चेपत होते, कारण त्याचं पाय, डोकं ते कणकण इतकं त्याला होतं ना की त्याच्याकडनं रडू थांबत नव्हतं आणि त्याचा अस्वस्थपणा बघून आम्हाला दोघांनाही अस्वस्थ वाटत होतं. रात्र कशी तरी गेली. सकाळी सकाळी थोडीशी त्यालाही झोप लागली आणि आम्हालाही झोप लागली. सकाळी कधी होते याचीच वाट बघत होते, कारण डॉक्टरकडे त्याला न्यायचं आहे. त्याचं अंग खूप तापलं होतं, पाय जाम दुखत होते आणि डोकं तर अजिबात थांबत नव्हतं. आता माझे जेव्हा पाय दुखतात ना तेव्हा मला पाय बांधलेले तो बघतो आणि मला थोडंसं बरं वाटतं आणि त्याच्या डोक्यात तेच होतं की पाय बांधलेत थोडेसे तर मला बरं वाटेल. खरं तर पाय बांधायचे नसतात आणि असं काम मला कधीच पडलं नाही की एवढे पाय त्याचे दुखतील. एवढा खेळत असतो, एवढ्या उड्या मारत असतो, पण कधी एवढे पाय दुखले नाहीत त्याचे जेवढे आज दुखत आहेत. आणि त्यांनी दोन्ही पायाला ना असं मला बांधून मागितलं. एका पायाला मी मोठा रुमाल होता तो बांधून दिला आणि दुसऱ्या पायाला ओढणी बांधून दिली. आता खूप कच्चं असं मी आवरलं नाही किंवा बांधलं नाही, अगदी त्याच्या मनाला समाधान मिळेल ना म्हणून फक्त ते बांधून ठेवले. आणि बिचाराचं कशातच लक्ष लागत नव्हतं. सकाळी सकाळी आता औषध घ्यायचं म्हणून काहीतरी खायचं होतं, तर गरमागरम त्याच्या आवडीचा मी त्याला शिरा करून दिला. पण अगदी 2 घास खाल्ला, परत औषध घेतलं आणि परत झोपलाय. कारण डॉक्टर आहेत ना, आता आमच्या ज्या फॅमिली डॉक्टर आहेत ना त्या थोड्याशा लांब राहतात आणि तुम्हाला जसं मी सांगितलं होतं की अश्विनचं आता नवीन काम चालू झालेलं आहे, त्यांनाही ऑफिसला जावं लागतं, त्यांच्यावरही एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यामुळे माझ्या मनाचा इतका गोंधळ उडाला होता ना की काय करावं आता, माझंही कशातच लक्ष लागत नव्हतं. आणि असं होतं कारण रियांश इतका चुळबुळा आहे ना, इतका तो खेळत असतो, म्हणजे सारखं ओरडू नको रे, आवाज कमी कर, हे नको ते नको असं मला म्हणावं लागतं. आणि जेव्हा एकदम तो असा शांत होतो, काहीच बोलत नाही, रडतो, तेव्हा माझं मन एवढं अस्वस्थ होतं ना की असं वाटतं की, आणि मला माहिती आहे ही फक्त माझी नाही तर प्रत्येक आईची सिच्युएशन असते, तेव्हा काहीच समजत नाही आणि स्वतःलाही रडू येतं.
आता स्त्री म्हणून खरं तर आपण आयुष्यात खूप काही झेलतो, जबाबदाऱ्या, कष्ट, संघर्ष सगळं ठामपणे पेलतो. पण आई झाल्यावर ना आपल्या मनाचा एक नवा फार हळवा कोपरा उघडतो. रोज आपण मुलांना ओरडतो, शांत बस, दंगा करू नको रे, अजून किती मस्ती करणार. पण ज्या दिवशी ते आजारी पडतात ना तेव्हा खरंच घराला ना घरपण नसल्यासारखं वाटतं. वेगळीच शांतता घरामध्ये असते. ते खेळणं नसतं, ते ओरडणं, उड्या मारणं नसतं. आपल्याकडे ते हसून काही मागायला येत नाही, काहीच बोलत नाही आणि ते आपल्याला ना त्या दिवशी अगदी खायला उठतं पूर्ण घर. त्यापेक्षा असं वाटतं की तो ओरडणारं, मस्ती करणारच आपलं मूल बरं. पटकन आंघोळ करून मी तयार झाले. अश्विनचा नाश्ता बनवून ठेवला, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं. आणि रियांशलाही उठवलं, त्याला फ्रेश व्हायला लावलं आणि डॉक्टरांकडे घेऊन गेले. पण ना मी खूप लवकर गेले होते, 9 वाजताच. 9-9:30पर्यंत डॉक्टर येतात, पण तिथे पोहोचल्यानंतर कळलं की डॉक्टर 10:30पर्यंत येतील आणि जवळच्याच डॉक्टरांकडे गेले होते, त्यामुळे घरी परत आले आणि 10:30 वाजता आता परत जायचं आहे. तोपर्यंत माझी पूजा आवरून घेतली. रियांश तोपर्यंत पडूनच होता. त्याला आरती घेण्यासाठी उठवलं आणि आता डॉक्टरांकडेही जायचंच आहे. पण त्याचा चेहरा इतका पडला होता, डोळे लाल दिसत होते, कारण तो सारखा रडत होता आणि त्याचा तसा चेहरा पाहून मन इतकं सुन्न झालं होतं. कधी त्याचं पोट दुखतंय म्हणत होता, कधी डोकं दुखतंय, कधी पाय दुखतायत. ओव्हरऑल काय पूर्ण बॉडी पेन त्याला होत होतं. आणि त्याला ना म्हणजे असं एवढं कधी झालं नाही. आता ना तसाही पावसाळा चालू झाला की बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन होतंच, पण सर्दी, ताप ह्याचा एक्सपेक्ट आपण करू शकतो. पण हे भयंकर डोकं दुखणं, पाय दुखणं हे ना जरा वेगळं होतं. आता त्याला तसंच उठवलं आणि आता त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाते, कारण कसं आहे, डॉक्टरांकडे घेऊन गेलं एखादी जरी औषध मिळाली ना, एक औषधीनेही कधी कधी बरं वाटू शकतो. त्यामुळे जवळ जे डॉक्टर आता अवेलेबल आहेत, ज्यांच्याकडे इमर्जन्सीमध्ये आम्ही कधी कधी जातो, त्यांच्याकडे त्याला घेऊन जाते. आता ते म्हणतात ना, डॉक्टरांकडे नुसतं जाऊन जरी आलं ना तरी आपल्या मनाला एक समाधान मिळतं. आणि मोठ्यांचंच नाही बरं का, लहानांनाही ते अनुभवायला मिळतं. जसं डॉक्टरांकडे जाऊन आलो आणि त्यांनी औषध दिले, अजूनपर्यंत औषधी घेतल्या नाही आहेत कारण जेवण त्याचं झालं नव्हतं, पण तरीसुद्धा त्याच्या चेहऱ्यावर एक हसू आलं होतं आणि त्याला झोप खूप लागत होती, कदाचित डोकं दुखत होतं त्याच्यामुळे, म्हणून तो परत झोपला. आता बघा, काल जे मी हे स्टँड आणलेत ना त्यापैकी एक स्टँड मी ठेवलेला आहे आणि बऱ्यापैकी सामानही त्यावर अरेंज केलं होतं. पटकन मी माझा स्वयंपाक आवरून घेतला. खूप दिवसापासून एका गोष्टीची घाई लागली आहे, तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायचे आहेत, त्यासाठी माझी cleaning आणि घराचं थोडंसं सेट होणं चालू होतं, पण असं काहीतरी झालं ना की खरंच कशातच मन लागत नाही ना बेटू. आता ठीक झालं, व्हेरी गुड. चल उठ, एकदम कोपऱ्यात झोपला रे सोना. चल ये, ये बेटू उठ. लूज मोशनचा प्रॉब्लेम झाला होता आणि आजही खूप आजारी आहे, त्यामुळे अगदी हलकं जेवण द्यायला डॉक्टरांनी सांगितलं, म्हणून मी मुगाच्या डाळीची खिचडी बनवली होती त्याच्यासाठीही आणि माझ्यासाठीही, कारण माझ्यासाठी मी वेगळं असं बनवलं नाही, तो जे जेवणार तेच मी खाणार होते, कारण अश्विन तर ऑफिसला गेलेत आणि ते फक्त नाश्ता करून जात आहेत, काही दिवस असंच राहील आता, आणि ते लंच ऑफिसमध्येच घेतात, त्यामुळे आमच्या दोघांचंच होतं, म्हणून खूप काही तामझाम मी सुद्धा केला नाही. त्याच्यासाठी खिचडी केली असती आणि माझ्यासाठी काहीतरी वेगळं तर कसं त्याचंही मन मग त्यातच राहिलं असतं. तर तो जेवला, त्यांनी औषध घेतलं आणि परत तो मग झोपी गेला. खरं तर झोप आता त्याला येत नाही आहे, कारण सकाळपासनं त्याचं झोपणं चालूच आहे, पण औषधीनंतर थोडीशी गरमावट यावी, थोडंसं ताप आहे किंवा घाम आहे ना तो सुटावा म्हणून मी असं पांघरून घालून त्याला छान झोपायला लावलं आणि माझी काही झोपायची इच्छा होत नव्हती. आता सकाळची उठली आहे मी, सकाळीही अगदी डोळे उघडत नव्हते, डोळे लाल झाले होते, पण तरीसुद्धा आता काही झोपायची इच्छा नव्हती, झोपच येत नव्हती. तेवढ्यात ना हे एक दुसरं पार्सल आलं आणि हे सुद्धा किचन स्टँडच आहे. तर मी ना दोन किचन स्टँड मागवले आहेत. आता दोन का मागवले हे तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर हे आहे दुसरं किचन स्टँड आणि दोन्हीही ॲमेझॉनवरूनच मागवलेले आहे. जवळपास ना थोडेसे सारखेच आहे, अगदी थोडासा डिफरन्स आहे. आता याची पॅकेजिंग बघा, मुद्दामच मी पॅकेजिंगसाठी हा व्हिडिओ काढला. इतकी वर्स्ट पॅकेजिंग आलेली आहे ना की त्यामधले ते खालचे जे लॉक असतात ना, काय म्हणतात त्याला, प्रॉपर नाव मला माहिती नाही आहे. जसं या स्टँडमध्ये कसं ऑरेंज कलरचे खालचे जी कॅप दिसतीये ती त्याला आलीच नाही. खरं तर ती त्याला यायला पाहिजे होती, पण तो बॉक्सच इतका फाटलेला होता की त्यातून पडलं असेल बहुतेक. सो I think मी हे जे आहे ते रिप्लेस करेल किंवा मग रिटर्न करेल. आता या दोनपैकी जे स्टँड मला परफेक्ट वाटतंय की सामानही व्यवस्थित बसतंय आणि त्याचा लुकही व्यवस्थित आला पाहिजे, तर सगळ्या गोष्टी मी बघणार आहे. आणि त्यासाठीच ना असे थोडेसे कंटेनर मी ठेवून बघत होते की कशामध्ये कसे कंटेनर ॲडजस्ट होत आहेत, कशामध्ये कसे कंटेनर बसत आहेत. तर हे बघ, मी डिफरन्स आहे तो मी पुढे तुम्हाला सांगणारच. खरं तर छोट्या छोट्या गोष्टी आल्या की मी खूप आनंदी होऊन जाते, पण आज आनंदी होत आहे पण तो आनंद ना माझ्या चेहऱ्यावर दिसत नव्हता, कारण एका साईडला ती सगळी सिच्युएशन होती जी आता खरंच घरामध्ये आहे. आणि मी या दोघंही स्टँडमध्ये इतकी कन्फ्यूज झाले ना, कुठलं त्या स्टँड ठेवू मला खरंच कळत नव्हतं. ॲक्च्युली स्टँड घ्यायचा माझा सुरुवातीपासून असा काही विचारच नव्हता, कारण मी जसं बोलते मला प्लॅटफॉर्मवर ना खूप असं सामान आवडत नाही.
पण तरीही मी विचार केला की थोडंसं डेकोरेटिव्ह दिसण्यासाठी मला हे किचन स्टँड पाहिजे आहे आणि अगदी साधं किचन स्टँड मी हे मागवलं, काउंटर टॉप स्टँड. तर यामधला फरक म्हणजे वरचं सेक्शन बघितला तर सेम आहे, फक्त खालच्या सेक्शनमध्ये कसं हे थोडंसं मला कॉम्पॅक्ट वाटलं आणि हे ओपन असल्यामुळे ना यावर जरा जास्त कंटेनर येतात, म्हणजे थोडेसे बाहेर जरी गेले तरी आपण एका याच्यावर दोन कंटेनर ठेवू शकतो. आणि हे पॅक असल्यामुळे ना म्हणजे याला थोडंसं कवर्ड आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं कमी सामान येतं. तर काय केलं मी, एक आहे जे स्टँड जे ओपन होतं ना ते मी किचनमध्ये तसंच ठेवलं आणि हे जे आहे ते आता पॅक करून ठेवते. मोस्टली विचार करते की तेच स्टँड ठेवावं, पण काय झालं या स्टँडचं जे आहे ते जे छोट्या कॅप असतात ना खालच्या साईडनी त्या आलेला नाही आहे, त्यामुळे हे पण ठेवायचं की नाही तर मी खूप कन्फ्यूज होते. आणि वुडन स्टँड घ्यायचं का किंवा दुसरं एखादं महागडं स्टँड घ्यायचं का असाही विचार मनात आला. पण म्हटलं की नाही, आपण हे जे स्वस्त आहे ते स्टँड एकदा वापरून बघू. आपल्याला जर वाटलं की पुढे हां फ्युचरमध्ये आपल्याला हे असंच करायचं आहे, इथेच ठेवायचं आहे, तर आपण मग नंतर पुढचं स्टँड घ्यायचं असेल तर त्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकतो. या स्टँडची किंमत खूप जास्त नाही आहे, दोन्ही स्टँड 300च्या आतमधले आहेत आणि दोन्ही स्टँडच्या लिंक मी आज कम्युनिटी पोस्टला टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चेक करू शकता किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. दिवसभरात ना रियांशला अजिबात बरं वाटलं नाही, त्याचा अस्वस्थपणा तसाच होता औषध घेऊनही. आणि आपल्या मनात एक असतं ना की आपण आपल्या फॅमिली डॉक्टरांकडे गेलो नाही, दुसऱ्याच डॉक्टरांकडे दाखवलं आणि बरं वाटलं नाही तर आपलं काही मन मानत नाही. त्यामुळे अश्विन घरी आले, त्यांनीही चेक केलं आणि त्यांचंही मन खरंच अस्वस्थ होतं, कारण घरातलं ना वातावरणच बदलून जातो. आता अजिबात लाईटमध्ये बसायची त्याची इच्छा नव्हती, अगदी हलकासा लाईट लावला आहे आणि तो अंधारात बसला आहे. आता व्हिडिओमध्ये जेवढा लाईट दिसतोय ना तेवढासुद्धा नाही आहे. तर त्याचा तोंडाची चवच बदलली होती, म्हणजे काहीच खावंसं वाटत नव्हतं. तर त्याला जे पदार्थ आवडतात तेच मी करून देण्याचा प्रयत्न करत होते, पण काय करणार, लूज मोशन असल्यामुळे अगदी सगळेच पदार्थ देऊ शकत नाही. म्हणून आंबा आवडतो म्हणून त्याला आंबा कट करून दिला आणि आम्हीही ना अगदी हलकं फुलकं डिनर केलं, कारण आम्हाला आता आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जायचं आहे, तिथे गेल्यानंतरच बरं होईल असं वाटतं, एक मनात आपल्या असतं. सकाळी अश्विनही घरी नव्हते आणि गाडीही घरी नसती, रिक्षाने गेले असते तर रिक्षापर्यंतही त्याला चालवल्याच गेलं नसतं. त्यामुळे ते कॅन्सल करून आत्ता फायनली आम्ही आमच्या ज्या फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जातोय. आणि कसं आहे ना, आपण औषध देतो, कुरवाळतोय, पण त्यावेळी आपण आतून इतकं खचून गेलेलो असतो, त्याच्या त्या पोटदुखीपेक्षा आपलं मनच आपल्याला अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. आपण कणखर असतो, पण अशा मुलांच्या वेदना बघितल्या ना की खरंच त्याचा चेहरा बघा तुम्ही, तसा तो दिसतच नाही कधी, इतका खोडकर आहे ना तो.
आणि चेहऱ्यावरूनच तो ॲक्टिव्ह आहे किंवा खोडकर आहे हे बऱ्याच जणांना कळतं. पण अशा त्याच्या आपण आपल्या मुलांचं दुःख वेदना बघितलं ना की आपलं सगळं आपण विसरून जातो. आता 2 दिवसापासून मी माझ्या पायाचं दुखणं तुम्हाला सांगते, पण आज माझं काय दुखतंय आणि मला काय होतं खरंच लक्ष नव्हतं. पण तरीही मी थोडासाही आराम न करता जेव्हा तो झोपला होता, आराम करत होता, तेवढ्या वेळात माझं मी काम करून घेतलं. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवणं, तर तुमच्याशीही काही प्रॉडक्ट शेअर करायचे असतात त्याचे व्हिडिओज बनवणं, तर ते मी माझं काम करून घेतलं. अंगात अजूनही ताप भरला होता म्हणून सगळ्यात आधी तापेचं औषध द्यायला सांगितलं आणि औषधही जरा बदलवून दिलं. हाच फरक पडतो म्हणजे लहान मुलांच्या डॉक्टरांमध्ये आणि नॉर्मल डॉक्टरांमध्ये. तर त्या ज्या डॉक्टर आहेत त्या लहान मुलांचंही बघतात आणि मोठ्यांचंही बघतात, म्हणून आम्हीसुद्धा त्यांच्याचकडे जातो. तर सगळ्यात आधी त्याला औषध दिलं आणि मला वाटलं की थोडंसं दिवसभरात कधीतरी बरं वाटेल, पण त्याच्या मनाला काही शांतता नव्हती आणि त्याचं तसं मन बघून माझ्या मनाला काही शांतता नव्हती. आणि तसंही मुलं आजारी पडली ना की त्यांना आई जवळ लागते, मग ती नुसतं जवळ बसलेली असेल तरीही चालते. तर मी अशीच त्याच्याजवळ आता थोडा वेळ बसून राहते जोपर्यंत त्याला झोप येत नाही. आणि ताप होताच म्हणून मी आता थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवते, म्हणजे जरा ताप कमी होईल. आणि असा गेला आजचा दिवस. विचार काहीतरी वेगळाच केला होता की तुम्हाला माहितीच आहे मी कशासाठी सगळी प्लॅनिंग करते, पण असं काही झालं नाही. पण आता प्रायोरिटी बदलली की आपलं कामही जरासं बदलावं लागतं. I hope तुम्ही समजून घ्याल. आणि मलाही जरा थकल्यासारखंच वाटत होतं, कारण दिवसभर मी त्याच्या मागे मागेच आहे. आणि खरं तर माझं शरीर थकलं नाही आहे, माझं मन थकलं होतं, कारण मलाही खूप अस्वस्थ वाटत होतं. आणि त्याची अवस्था बघून ना, त्याचं ते रडणं बघून मलाही खूप रडू येत होतं. आणि तशीच तर मी हळवी आहे, त्यात एक आई म्हटलं की आपण अजून हळवं होऊन जातो. चला तर मग असा गेला आजचा माझा दिवस. आता मी व्हिडिओला इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया. चला बाय.